किती वर्षापासून इतिहास?
नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी. आता तुम्ही कुठून आलात सगळे?
आम्ही सोलापूर जिल्ह्यातून दक्षिण तालुका, दक्षिण तालुक्यातून कर्देळी गावात, तिथून आमच्या सतरा वर्षे दिवस झालं वारी चालू आहे बघा माऊली.
अच्छा. हा. अच्छा, तर आता किती जण घेऊन आलात तुम्ही?
हा. आता
तुम्ही म्हणजे मुख्य आहात वारीचे ना?
हा, मी मुख्य म्हणून असं आमच्या दिंडीचे मालक नाही माऊली, परंतु समधीचे परगावचे गावचे ते समधी मालक आहे, ती मालक म्हणून असं कोणी नाही.
हा. अच्छा.
सर्वांनी आपली स्वतंत्र दिंडी म्हणून समधी तिची देखभाल करायचं असं, असं चाललेलं आहे.
अच्छा, म्हणजे किती जणांचं आता तुम्ही इथे नियोजन करताय?
हा. आता हे नियोजन करतो बघा आम्ही एक पंधरा ते वीस पोरं माणसं, हा, गावातली परगावची.
पंधरा ते वीस. दीडशे लोक किती सगळे?
लोक साडेचारशे लोक आहेत बघा एकूण टोटल. हा, साडेचारशे लोकांची दिंडी.
साडेचारशे लोकांची दिंडी. मग आता जाऊच तोपर्यंत सगळ्यांची काळजी घेणार?
सगळ्याची काळजी ताई, कुणाला जीवाला आलं हे तर आमच्याकडे एक मोटरसायकल आहे, आणि जर चार दोन माणसाला जीवाला आला तर एक कार आहे, आणि त्याच्यापेक्षा जास्त जर कुणाला जास्त कमी झालं तर ट्रका रिकामी असते, त्या ट्रकमध्ये आम्ही त्यांना घालून नेतो.
हा. अच्छा. अच्छा.
आणि एक दोन असलं तर डॉक्टरकडे नेतो, जास्त कमी असलं तर डॉक्टरलाच पुढे घालून आणतो. असं आमची सेवा चालू आहे बघा.
<laughs> तुमचं नाव काय?
माझं नाव बाळासाहेब गायकवाड.
अच्छा, आणि कार्यकर्ते मंडळी?
कार्यकर्ते मंडळी आहेत आमचे दीपकराव पाटील, गोपाळराव माने, आमचे हे माने पाहुणं, पुन्हा आणि ज्योतिबा हे भारुडकार शुद्ध प्रकाश शुद्ध भारुडकार ज्योतिबा सावंत.
हा. हम्म. अच्छा, भारुड आता भारुड होणार इथं.
हा, भरपूर भारुड करते ते, एक नंबरचं भारुड करते. हा, समधी कलाकार मंडळी आहे माऊली.
अच्छा, अरे वा, चांगलंय.
हा, तुम्ही जर भारुड ऐकलं तर तुमचं कुठला तुमचं हे पिक्चर किंवा ही कुठलं न नटरंगी विटरंगी समजा यांच्या पुढे फिक्का पडतंय.
हो, <laughs> आज होणार ना आपल्याकडे?
हा, बायाची बी पार्ट करतात, भूताचे पार्ट करतात. हो, शंभर टक्के.
आज इथं होणार ना?
हो, तुम्ही येतो म्हणलं तर अवश्य करू की.
हा, मी इथंच आहे ना.
हा, मग काय करू म्हणून काय अडचण नाही.
<laughs> आज करूयात आपण, आज आज करूयात.
हा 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 हा, उद्या भारुड राहते म्हणून माऊली.
हा, उद्या. आज काय असतं मग?
आज काय आहे?
आज जागर भजन आज आणि भारुड उद्या.
म्हणजे भजन. हा, भजन. हा, भारुड उद्या.
अच्छा, तरी पण आपण करूयात. आणि हो ना?
आणि समधी सोंगी डोंगी भारुड आहे ती, सोंग काढून आहे ती. हा,
अच्छा, तर भारुड म्हणतात. तुमचं नाव काय? कोण म्हणतात? ज्योतिबा या. हा,
थोडा माणसा जरा मोठ्यानं बोला माऊली, जरा यांची करणं हे झाली ती. नाव सांगा,
अच्छा, <laughs> मोठ्याने बोलू कर ना.
नाव सांगा की.
बरं, हे पण तुम्ही हातात पकडा.
हा, राईट.
हा, हे हातात पकडा असं. तुमचं नाव सांगा. भारुड.
हो, आता घ्या.
<laughs>
कानात कशाला काय मला कानातला काय वाटलो. हॅलो हॅलो हॅलो
हा, नाव सांगा, नाव सांगा, असू नका, नाव सांगा.
हॅलो.
तुमचं नाव सांगा.
ज्योतिबा सावंत.
ज्योतिबा सावंत.
हा.
बघा ते हसायचं काम करतात, त्यांनी आता पण हसवलं का नाही? <laughs> हो,
हा, हसवाचं काम करते.
हॅलो.
आता तुमचं भारुड बघायचंय आम्हाला, करणार का?
हा, बर, संध्याकाळी ठीक आहे, सात ते आठ वाजता आपलं भारुड आहे, तुम्ही बघायला या.
उद्या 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 ताई.
बघू आपली जसा योग येईल तसा करून घेऊ आहे ना, कारण
बर बर बर, चालतंय चालतंय.
हो हो, आणि जरी आज हो
आपल्याला करायचंय. म्हणा म्हणा भारुड एखादं
हां हां, बर.
माऊली. हा, हा.
एखादं म्हणा.
एखादी भारुडाची
झलक.
झलक म्हणतो.
हा, एक झलक म्हणा.
मोठ्यानं.
हा, मोठ्यानं म्हणा.
हम्म. ओम.
नमिला गणपती माऊली शारजा, आता गुरुराज दंडवत, गुरुराज चरणी मस्तक ठेविता आपल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराज तुझ नाही ऐसा सखा, कृपा करुणी रंका धरी हाती. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू गाऊ कृपा सिंधू पांडुरंग. नमिला गणपती माऊली शारजा, नमिला गणपती माऊली शारजा, माहोली शारजा, माहोली शारजा, नमिला गणपती माऊली शारजा, नमिला गणपती माऊली शारजा.
नमस्कार, धन्यवाद जय हरी. आता आपण नंतर परत यांचं भारुड पाहणार आहोत.
जय हरी, जय हरी. हा.
ही आहे सगळी सोलापूरच्या पुढची आसपासची मंडळी, कर्दळी कर्दळी तिकडनं आलेली आहे
कर्दळी कर्दळी
हम्म.
पालखी. आमच्या भक्ती अं,
नरसिंहाची पालखी.
नरसिंहाची पालखी म्हणतात त्यांना. आणि इकडचं माहोल खूप छान आहे. इकडचे सगळेजण चांगले आहेत ना, दरवर्षी येत आहेत ना तुम्ही?
हो, एक नंबर, एक नंबर, एक नंबर आहे माऊली, एक नंबर आहे.
तर अं, खूप छान सोय करतात
मला वाटलं कानात लिहिले का?
त्याच्यामुळे हे सगळेजण येतात.
देवकत्यासारखं करला हो तुम्ही.
भारुड वगैरे पण पाहणार आहोत.
है ना?
पाहणार आहोत.